संजय राऊत यांनी केलेल्या वक्तव्यासंदर्भात संजय राऊतांनी बोलताना पातळी सोडलेली आहे. शिंदेवर टीका करताना बेताल बडबडींची राऊतांनी हद्द केली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी कालच्या निर्णयाचं स्वागत करत असताना उद्धव गटावर टीका केली. या निकालावरून एकाधिकारशाही आणि घराणेशाही मोडीत निघाली आहे. पक्ष स्वतःची संपत्ती समजून कोणीही मनाला वाटेल तसं निर्णय घेऊ शकत नाही, असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले होते. या टीकेला प्रत्युत्तर देताना संजय राऊतांनी आपली पातळी सोडली आहे. एकनाथ शिंदे यांचे सुपुत्र आणि खासदार श्रीकांत शिंदे यांना त्यांनी लक्ष्य केलेलं आहे. श्रीकांत शिंदे तुमचा मुलगा नाही का, असा प्रश्न संजय राऊत यांनी केला.
मला म्हणतात, मग श्रीकांत शिंदे त्यांचा मुलगा नाही का? सिद्ध करा नाही म्हणून. श्रीकांत शिंदेची ओळख त्यांच्या मतदारसंघामध्ये सुरुवातीच्या काळात माझा मुलगा म्हणूनच मत द्या मागितलं ना. काय योगदान होते त्यांच्या मुलाचं पक्षामध्ये आणि मतदारसंघात? हा, मग श्रीकांत शिंदे त्यांचा मुलगा नाहीये का? त्यांनी सांगावं नाही माझा मुलगा नाहीये. आणि भाजपमध्ये कोणाची मुलं काय आहेत, घराणेशाही, हा काही औरस असतील, काही अजून काय असतील, मला ते म्हणायचं नाही, पण श्रीकांत शिंदे हा तुमचा मुलगा नाही काय?